बहुगुणी, पौष्टिक आणि शंभर आजारांवर उपयुक्त असे अळीव. तर असे हे अळीव थंडीमध्ये केसांसाठी, त्वचेसाठी अथवा सांधेदुखी, कंबरदुखी या सर्वांवर रामबाण उपाय म्हणजे अळीव. तर अळीव हे थंडीमध्ये आपल्या आहारामध्ये समावेश केलाच पाहिजे. तर अशा बहुगुणी आणि पौष्टिक अशा अळीवाची खीर इथे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अळीव हे एक पौष्टिक असे तेलबी आहे, ज्यामध्ये लोह, कॅल्शियम, फॉलेट, बीटा कॅरोटीन व क जीवनसत्व आणि टोकोफेरॉल हे पोषक घटक खूप प्रमाणात आहेत. त्यामुळे अळीवाचं सेवन हे आपण हिवाळ्यामध्ये आवर्जून केलंच पाहिजे. तर असे हे बहुगुणी अळीव सर्वांसाठी म्हणजेच आजी आजोबांसाठी, बाळंतीण बाईसाठी अथवा नवतरुणीसाठी अत्यंत फायदेशीर आहे. तर चला मग वळूया आपल्या कृतीकडे. नमस्कार मंडळी, हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अर्चना तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, म्हणजेच अर्चना लिमसे या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत अळीवाची खीर याची रेसिपी शेअर करणार आहे. बहुगुणी शंभर आजारांवर उपयुक्त असे रामबाण उपाय म्हणजे अळीवाची खीर. तर इथे मी दोन चमचे इतके अळीव घेतलेले आहेत आणि कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि त्या तुपामध्ये हे अळीव आपल्याला छानपैकी तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे अळीव आपले छान तडतडून भाजून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे एक वाटी सोमक दूध. सोमक दूध म्हणजे जास्त तापलेलं नसावं आणि जास्त थंडही नसावं. तर अशा दुधामध्ये मी हे अळीव भिजवणार आहे. तर अशा प्रकारे एका कढईमध्ये पुन्हा मी दूध तापण्याकरता घातलेलं आहे. तर दूध हे इथे मी साधारण अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे, कारण की आम्हा तिघांना ही खीर खाण्यासाठी बनवायची आहे. तर अर्धा लिटर दूध हे सफिशियंट होऊन जातं. तर इथे काही मी ड्रायफ्रूट्सचे काप घेतलेले आहेत. इथे बदामाचे काप मी करून घेतलेले आहेत छोटे छोटे आकाराचे, आणि मनुके देखील घेतले आहेत, पण मनुकेही मी शेवटी घालणार आहे. तर बदाम घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मी केसरचे चार ते पाच दाणे ॲड केलेले आहेत आणि दूध हे आपल्याला छानपैकी उकळून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघत असाल दूध हे आपलं छानपैकी उकळत आहे. तर दूध हे छान उकळून झाल्यानंतर जे आपण अळीव भिजत घातले होते ते अळीव हे आपले भिजून छानपैकी सुटसुटीत मोकळे झालेले आहेत. एकदम चिकट त्याचा गोळा तयार झालेला नाही आहे. जर आपण अळीव हे भाजून घेतले आहेत त्याच्यामुळे हे अळीवाचा असा चिकट गोळा बनला गेलेला नाही. जर तुम्ही न भाजता हे अळीव जर भिजवले असते तर त्याचा असा चिकट गोळा असा बनला गेला असता.
तर इथे अशा प्रकारे अळीव घालून झाल्यानंतर आपल्याला ते सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर आपले अळीव हे खाली चिकटले जातील. तर थंडीमध्ये अळीवाचं सेवन हे आपण आवर्जून केलंच पाहिजे. अळीव हे रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे व हिवाळ्यामध्ये केस गळतीचं प्रमाण हे महिलांमध्ये खूप असतं, त्यामुळे केस गळतीसाठीही देखील अळीव हे आपण खाल्ले पाहिजेत. तर त्यानंतर याच्यामध्ये छानपैकी खीर उकळल्यानंतर मी साखर ॲड केलेली आहे. साखरेमध्येच विलायची वाटलेली आहे आणि ती साखर मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि मनुके देखील ॲड केलेले आहे. तर अशा प्रकारे खीर आपली परत छानपैकी आपल्याला एक ते दोन मिनटं उकळून द्यायची आहे. तर ज्यांना मासिक पाळीचा त्रास असेल तर या अळीवाच्या सेवनाने मासिक पाळीचा त्रास देखील दूर होतो. त्वचा व केसांसाठी तर उपयुक्त आहेच, पण ज्या बाळंतिणी आहेत त्यांना कंबरदुखीसाठी अथवा दूध येण्यासाठी एकदम फायदेशीर अशी ही खीर आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी जायफळ थोडंसं किसून घातलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे छानपैकी आपली खीर ही बनून तयार आहे. तर अशी ही खीर बनून तयार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, इथे आपली बहुगुणी शंभर आजारांवर उपयुक्त अशी अळीवाची खीर बनून तयार आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि तुम्हीही हिवाळ्यामध्ये अशा प्रकारची खीर याचे सेवन नक्की करा. तर अशा या अळीवामध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि कॅल्शियम वगैरे असते व क जीवनसत्व हे खूप प्रमाणात असते, त्यामुळे थंडीमध्ये अशा या बहुगुणी अळीवाचे सेवन आपण केलेच पाहिजे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth.